आज आपल्या सोनार समाजासाठी खूप अभिमानाची गोष्ट की नागपूर शहरालगत बहादुरा ह्या नगरपंचायतमध्ये बहादुरा ही नगरपंचायत पहिल्यांदाच अस्तित्वात आली आणि त्या पहिल्यांदा अस्तित्वात आलेल्या नगरपंचायतमध्ये आपल्या सोनार समाजाला प्रतिनिधित्व मिळणं म्हणजे ही एक मोठी आनंदाची गोष्ट. तशा आमच्या ज्या ताई आहेत त्या मागील बहादुरा ह्या ग्रामपंचायतमध्ये दोन टर्म पंचायत सदस्य म्हणून निवडून आल्या आणि आज ह्यावेळी नगरपंचायतमध्ये बहुमूल्य अशा मतांनी त्या निवडून आल्या. त्याचा आम्हा सर्व सोनार समाज बांधवांना व संपूर्ण महाराष्ट्रातील समाज संघटनेला अभिमान आहे. तिसऱ्यांदा एका वार्डातून निवडून येणं म्हणजे त्यांचं कार्य किती मोठं असेल हे सगळ्यांना माहीतच असते. पहिल्यांदा, दुसऱ्यांदा आणि तिसऱ्यांदा लोकात मिसळून समाजसेवा करणं आणि समाजसेवा करताना समाजामध्ये कार्य करताना एक आपलं अस्तित्व निर्माण करणं ही एक मोठी आजच्या घडीला कठीण गोष्ट आहे. तरीसुद्धा त्या इतक्या भरघोस मतांनी नागपूर लगत शहरातून निवडून आल्या, आमच्यासाठी आनंदाची बाब आहे. आणि परत एकदा मी सर्व समाज बांधवांना आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्या व्यवसायाने सोनार आहेत. सकाळी त्यांची समाजसेवा आणि दिवसभर ते ज्वेलर्सच्या व्यवसायात, ज्वेलर्सच्या स्वतःच्या दुकानामध्ये बसून सोनार समाजाच्या सोनारी काम करतात. त्यांना डाग लावणे, डाग जोडणे, छोटे मोठे कारागिरी कामं सुद्धा त्या करतात आणि हे व्यवसाय सांभाळून ते राजकारण सुद्धा करतात आणि ह्या अशा भरघोस मतांनी निवडून आल्या. त्याबद्दल नागपूर सोनार समाज संघटनेतर्फे, सुवर्ण वार्ता ह्या प्रसार वाहिनीतर्फे आम्ही त्यांचा आज मनोभावे सत्कार करतो.
गाडीत मारतो ना तिकडे आपण रेशन.
हा
नाही पाहू आता, कारण मला कट व्हावं लागेल, कारण मला साडेदहाला हे ऑफिसला पोचायचं आणि बाकी काम वाटपात राहते ना.
घ्या भाऊचे तिकडून घ्या, नाही तर
ये त्यांची माया.
हा, हा, या असे थांबा. असं. थोडं थोडं घ्या भाऊ.
फोटो घेऊ, व्हिडिओ.
व्हिडिओ, फोटो नाही, मग व्हिडिओ, फोटो. बोलो संत शिरोमणी नरहरी महाराज की संत शिरोमणी नरहरी महाराज की संत शिरोमणी नरहरी महाराज की.
जय. जय.
धन्यवाद. राधिका राजेश ढोमणे. माझं अ, बावनकुळे साहेबांच्या वतीने मला जी भारतीय जनता पार्टीतर्फे तिकीट मिळाले त्यांचेच मनापासून धन्यवाद. प्रभाग बारा क्रमांक यामधून मला भरघोस मतांनी माझ्या नागरिकांनी मला निवडून दिलं. हा माझा तिसरा रिझ्यूम आहे आणि या तिसऱ्या रिझ्यूमसाठी माझे नरहरी समाजाचे सुवर्ण बांधव माझ्या सत्कारासाठी माझ्या घरी आले, त्यांचेसुद्धा मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टी पंचवीस वर्षापासून आपण इथे सेवा देत आलेला आहोत. भारतीय जनता पार्टीचा प्रथम झेंडा गाडणारा म्हणून आपलंच नाव समोर आहे. त्यानंतर बहादुरा ग्रामपंचायतची दोन टर्म सातत्याने आपण निवडणूक लढवली आणि सतत जिंकत आलो. जनतेच्या प्रती मला आदर सत्कार मनात कवाई माझ्या आहे. त्याचप्रमाणे न बहादुरा ग्रामपंचायतीला नगरपंचायत करण्याकरता मागील सात वर्षामध्ये आम्ही प्रयत्न केले. सरकारशी आमचे बोलणं सुरूच होतं. बावनकुळे साहेबांच्या पाठी पाठीमागे लागून चौदा फरवरी दोन हजार बावीसला नगरपंचायतचा दर्जा मिळाला. त्यानंतर मग अडीच वर्ष प्रशासक काळ म्हणून राहिला. त्या प्रशासक काळामध्ये एक वचक पदाधिकारी अधिकाऱ्यावर कर्मचाऱ्यावरती ठेवून कामं वार्डात करून घेतले. त्यानंतर अडीच वर्षांनी आता प्रथम पहिलं इलेक्शन नगरपंचायत बहादुराचं यावेळेस झालं. याच्यामध्ये आपल्याला मान्य बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून प्रभाग बारामधून उमेदवारी दिली गेली. आपण चौदाचे नागरिक असून बारामध्ये लढलो. दुसऱ्या वार्डात लढत असताना काय त्रास होतो ते मला अगदी जवळून बघितलेलं आहे आणि पूर्ण संपूर्ण सहकार्य राधिकाताई ढोमणेला देऊन जनतेच्या प्रती आदर सत्कार ठेवून बहुमूल्य हा आपण विजय मिळवला. त्या तुम्ही समाज बांधवाचं आज स्वागताकरता ते घरी आले. आमचे दिनेश भाऊ येवलेजी आहेत, काजीभाऊ दाते आहेत, बाकी देवगिरकर जे आहेत,
कावळे, रितेश कावळे,
कावळे.
गावळेजी आहेत, उरकुडे साहेब पण घरी आले.
दिलीप उरकुडे.
मनापासून मी यांचे आभार सर्वांचे मानतो. धन्यवाद.